आधुनिक तंत्रज्ञान, ग्राहक सभासदांना तत्पर सेवा, ठेवीदारांचा विश्वास यामुळे कोपरगाव येथील समता पतसंस्थेने 1009 कोटी ठेवींचा उच्चांक गाठला आहे. समताने आर्थिक क्षेत्रात मारलेली ग्रामीण भागातील भरारी सरकारी सहकारी बँकांपेक्षा सरस ठरली आहे. ग्रामीण भागात 1009 कोटींचा टप्पा पार करणारी समता पतसंस्था अव्वल ठरली आहे. पतसंस्था चळवळीत समताने ठेवीदारांचा विश्वास, खात्रीशीर कर्जदार सभासदांचा विश्वास, खर्चात काटकसर या सूत्रीचा वापर करून संचालक ओमप्रकाश कोयटे तथा काका कोयटे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी ठरली आहे. समता नागरी सहकारी पतसंस्थेची नुकतीच आढावा बैठक पार पडली. या बैठकीत ही माहिती देण्यात आली व सर्व संचालक मंडळांनी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी संचालक संदीप कोयटे यांनी समताची वाटचालबाबत माहिती दिली.
आणि आजच्या पत्रकार परिषदेला सुरुवात करताना मला सांगायला मोठा आनंद होतो की समताने ठरवलं होतं की येत्या 31/3/2025 पर्यंत 1000 कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे. आतापर्यंत वेगवेगळे टप्पे आम्ही गाठीत आलो. 11 मे 1986ला ज्यावेळेस संस्थेची स्थापना झाली त्यावेळेस फक्त 1 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवी आम्ही पहिल्या वर्षात पूर्ण करू शकलो. त्यानंतर पुढच्या 8 वर्षामध्ये म्हणजे 1994 साली 1 कोटींचा टप्पा गाठायला आम्हाला यश मिळालं. आणि मला आठवतं, 1 कोटी रुपयाच्या ठेवी ज्यावेळेस आमच्या पूर्ण झाल्या त्यावेळेस आम्ही वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती की आम्ही कोट्याधीश झालो. त्यानंतर 94 सालानंतर 99ला या ठेवी 10 कोटीपर्यंत जाऊन पोहोचल्या आणि 99ला या मुख्य कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलं. त्याच्यानंतर त्यांनी मागे वळून बघितलंच नाही. 2011ला 100 कोटीचा टप्पा आम्ही पार केला. त्यावेळेस आम्ही जाहिरात केली होती की आम्ही आता अब्जाधीश झालो. त्यानंतर पुन्हा 500 कोटीचा टप्पा 30 डिसेंबर 2019ला पूर्ण केला. आता कोट्यधीश झालो, अब्जाधीश झालो, आता 1000 कोटीचा टप्पा पार केल्यावर काय म्हणायचं मला? हा 31/3/2024ला आम्ही हा टप्पा गाठायचं ठरवलं होतं, परंतु सगळ्यांच्या सहकार्यामुळे, शुभेच्छांमुळे 31 डिसेंबरलाच हा टप्पा गाठण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि आता संदीपने ज्याप्रमाणे सांगितलं तसं तुम्ही सगळ्या भारतातल्या बँकांचा जरी आढावा घेतला, गेल्या महिन्यातली भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनची एक मुलाखत वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली होती. त्यांनी पण एक भीती व्यक्त केली होती की देशातल्या सगळ्या बँकांच्या ठेवी कमी होत आहेत. वर्तमानपत्रात सगळ्या बातमी आली होती. आणि गेलं वर्ष ठेवीदारांचा ओढा share market, mutual fund, SIP याकडे वळत होता, परंतु हळूहळू शेअर मार्केटमधला, म्युच्युअल फंडामधला खोलपणा लोकांच्या उघडकीला यायला लागला. शेअर मार्केटमध्ये जी काही गुंतवणूक होती तिच्यामध्ये अनेक चढ उतार असतात आणि त्या चढ वर चढ होतो एखादा माणूस आणि खाली तितक्याच वेगाने उतरतो. म्युच्युअल फंडामध्ये सुद्धा म्युच्युअल फंडाच्या जाहिरातीतच असतात की म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणे ही रिस्क आहे. त्याच्यामुळे आम्ही आता जाहिरात जी केली होती, नको चढ उताराचं टेन्शन, पुढं काय संदीप, नको चढ उताराचं टेन्शन करा, समता फिक्स डिपॉझिट फिक्स, अशा प्रकारची जाहिरात केल्यामुळे सभासदांनी विश्वास हा नक्कीच वाढत गेला दिवसेंदिवस आणि 31/3चा टप्पा आम्ही 31 डिसेंबरलाच पार करायला आम्हाला यश मिळालं. केवळ 1000 कोटीच नव्हे, आज अखेर आज दुपारी 3 वाजेपर्यंत 1009 कोटी रुपये जमा करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे जाहीर करताना मला अतिशय आनंद होतो. या 1009 कोटीच्या माध्यमातून 763 कोटी 19 लाख रुपयाचं कर्ज वितरण केलेलं आहे आणि जे काही सहकार खात्याचे निकष असतात त्याप्रमाणे 25% SLR, statutory liquidity ratio, संवैधानिक तरलता आम्हाला बाळगावी लागते. त्याप्रमाणे 200 कोटी रुपयांची संवैधानिक तरलता, अतिशय सुरक्षित अशा प्रकारची गुंतवणूक वेगवेगळ्या बँकांमध्ये आम्ही केलेली आहे. जे काही कर्ज वाटप आहे या कर्ज वाटपामध्ये सुद्धा गेल्या वर्षामध्ये आम्ही 763 कोटी रुपयाचं एकूण कर्ज वाटप आमचं या 31/12 अखेर झालेलं आहे. आणि त्या 763 कोटी रुपयामध्ये मला सांगायला मोठा आनंद वाटतो, या 763 कोटी रुपयामध्ये तब्बल 468 कोटी रुपये एकूण कर्जाच्या 62% कर्ज वाटप हे जगातलं सर्वात सुरक्षित जे कर्ज वाटप समजलं जातं त्या सोने तारण कर्ज वाटपामध्ये आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे. त्याच्यामुळे समताचं कर्ज वाटप सुद्धा हे अतिशय सुरक्षित अशा प्रकारचं झालेलं आहे. आणि आणखी एक बाब मला प्रकाशांना सांगावीशी वाटते की हा जो 1000 कोटीचा टप्पा आम्ही गाठलेला आहे हा केवळ 15 शाखांच्या माध्यमातून गाठलेला आहे. अनेक वेळा लोक मला विचारतात, तुमच्या किती शाखा? काही पतसंस्थेच्या 100 शाखा, 200 शाखा, 300 शाखा. आम्ही शाखा वाढवण्यामध्ये कधीच फारसा रस घेतलेला नाही. कमीत कमी शाखामध्ये आपला व्यवसाय जास्तीत जास्त वाढवायचा हे उद्दिष्ट पूर्वीपासून ठेवलं. त्याच्यामुळे प्रति शाखा सरासरी 66 कोटी रुपयाचे ठेवी आम्ही जमा केलेले आहेत. म्हणजे प्रति शाखा तब्बल 118 कोटी रुपयाचा व्यवसाय समता पतसंस्थेनं पूर्ण केलेला आहे. आणि या व्यवसायाबरोबरच केवळ व्यवसाय वाढवायचा, ठेवी वाढवायच्या याकडे समतानं लक्ष दिले नाही.
तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदा mobile banking, self banking, NEFT, RTGS, voucherless banking, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना घरपोच सेवा अशा प्रकारचे विविध बँकिंगमध्ये उपक्रम समतानं सुरू करून एक महाराष्ट्रातल्या सहकार चळवळीसमोर आदर्श निर्माण केलेला आहे. मला सांगायला मोठा अभिमान वाटतो की राष्ट्रीयकृत बँकांची सेवा आपण पाहतो, खाजगी बँकांची सेवा आपण पाहतो, परंतु पतसंस्था सुद्धा कशा चांगल्या प्रकारची सेवा देऊ शकतात याचं एक उदाहरण समतानं महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेलं आहे. आणि राज्यातल्या पतसंस्थांची सुद्धा वाटचाल निश्चितपणे त्याच दृष्टीने आतापर्यंत चालू झालेली आहे. आणि या सहकारी संस्थांना जो नफा होतो, ही याला पतपेढी म्हणतात. पतपेढी म्हणजे व्यापारी पेटपेढी नाही, ही काही खाजगी नफा कमवणारी संस्था नाही. हा नफा सगळ्या सभासदांचा असतो, सगळ्या समाजाचा असतो. त्या उद्देशानं या नफ्याचं वाटप सुद्धा सामाजिक काम करण्यासाठी.
डॉक्टर शांतीलालजी शिंगी, भालेराव साहेब, तुपकर साहेब, हे सर्वजण, राजूदास जाधव साहेब, हे सर्व महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी या आमच्या आनंदोत्सवात सहभागी होण्याकरता खास या ठिकाणी उपस्थित झालेत. मी सर्वप्रथम त्यांचं समता परिवाराच्या वतीने खूप खूप स्वागत करतो आणि तुम्ही सर्व पत्रकार आज या कार्यक्रमाला उपस्थित झाला म्हणून तुमचे सर्वांचे स्वागत करतो. पतसंस्था क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील एव्हाना संपूर्ण जगभरातील आशिया खंडातील सुद्धा सर्व पतसंस्था समता पतसंस्थेची वाटचाल कशी चालली आहे हे बघण्याकरता कायम आतुर असतात. सगळ्यांचेच आम्हाला नेहमी कायम समताला व्हिजिट असतात आणि त्या व्हिजिटमधून समताचं कामकाज कसं चाललेलं आहे याचा आढावा संपूर्ण जगातील पतसंस्था घेत असतात. असा एक दिशादर्शक, सर्व पतसंस्थांना दिशादर्शक ठरावं असं काम समता पतसंस्थेच्या माध्यमातून नेहमीच केलं जातं. आणि त्याचाच एक भाग म्हणून समता पतसंस्थेच्या सर्व टीमनी, सर्व सहकाऱ्यांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून एक उद्दिष्ट आपल्या अंगीकारले होतं की आपली समता पतसंस्था ही ग्रामीण भागातील सर्वोच्च स्थानी असली पाहिजे, अशी संस्था आपल्या सर्वांना निर्माण करायची आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.